Shri Swami Samarth. आज आपण मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शुक्रवारपासून खास असा उपाय करणार आहोत. हा उपाय केल्याने घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहते. प्रत्येक घरामध्ये आर्थिक चणचण असते, तसेच नवरा बायकोमध्ये सतत भांडण होतात. याला जबाबदार फक्त निगेटिव्ह एनर्जी असते. ही निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी आपल्याला खास असा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजेच मिठाच्या दिव्याचा उपाय. दिवा हे पॉझिटिव्ह एनर्जीचे प्रतीक देखील आहे. यामुळे दारिद्र्य, रोग, दुःख, पाप यातून मुक्त होऊन आपण यशस्वी जीवन जगू शकतो. त्यासाठी आपल्याला येथे रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये ऐश्वर्य रांगोळी किंवा गायत्री पद्म किंवा लक्ष्मी पद्म काढायचे आहे. त्यानंतर या रांगोळीवर चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर लाल कलरचे वस्त्र अंथरायचे आहे. वस्त्र अंथरल्यानंतर त्यावर लक्ष्मीचा फोटो किंवा विष्णू लक्ष्मीचा फोटो त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून तिची पूजा करून घ्यायची आहे. या दिव्यासाठी आपल्याला नागिनीचे पाने, फुले, खडे मीठ, तांदूळ, 3 मातीच्या पंत्या, इलायची, 2 वाती, हळद, तूप किंवा तेल येथे घ्यायचे आहे. तसेच हळद, कुंकू व तांब्याचे ताट हे देखील घ्यायचे आहे. मी इथे तांब्याच्या ताटाला चंदन व कुंकू लावून घेतलेले आहे. हे तांब्याचे ताट म्हणजे सूर्याचे प्रतीक आहे. त्यानंतर हे तांब्याचे ताट आपल्याला लक्ष्मी समोर ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे मातीची मोठी पंती किंवा मातीचे मोठे भांडे घ्यायचे आहे व या पंतीला सगळीकडून हळद लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला येथे 2 लहान पंत्या घ्यायच्या आहे. तसेच या दोन्ही पंत्यांना हळद कुंकूचे 5 बोटे लावून घ्यायचे आहे. मिठाचा दिवा सुशोभित करण्यासाठी येथे नागिनीचे पाने तांब्याच्या ताटावर ठेवायचे आहे. तसेच या पानांची देखील हळद कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या पानावर हळद लावलेली मातीची पंती ठेवायची आहे. त्यानंतर या पंतीला हळद व कुंकू लावून घ्यायचे आहे. या पंतीला 5, 7 किंवा 16 असे हळद कुंकूचे बोटे इथे लावून घ्यायचे आहे. हळद कुंकू लावल्यानंतर या पंतीमध्ये खडे मीठ टाकायचे आहे. येथे फक्त खडे मिठाचा वापर केला जातो. इथे मिठाला आपल्या हाताचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. पसरलेले मीठ चमच्याने नीट करून घ्यावे. त्यानंतर मिठाच्या पंतीवर छोटी पंती ठेवून त्यामध्ये थोडे तांदूळ व इलायची टाकायची आहे. 3, 5, 7 अशा इलायची तुम्ही येथे टाकू शकता.
आपले ग्रह चांगले राहावे यासाठी आपण येथे तांदूळ व इलायची याचा वापर करतो. त्यानंतर आपल्याला येथे दुसरा छोटा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तूप किंवा मोहरीचे किंवा तिळाचे तेल त्यात टाकायचे आहे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी येथे तुपाचा दिवा लावावा व तसेच जर कोणाचे ग्रह चांगले नसेल तर त्यांनी तेलाचा दिवा येथे लावावा. त्यानंतर दोन लांब वाती येथे दिवा लावण्यासाठी घ्यायच्या आहे व त्या एकत्र करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी येथे दोन वाती एकत्र करून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्या दोन्ही वाती त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. तो दिवा सुशोभित करण्यासाठी त्याला फुलांनी सजावट करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला देखील प्रसन्न यामुळे वाटत असते. हा दिवा आपल्याला घराच्या ईशान्य कोपरा किंवा लक्ष्मीच्या फोटोसमोर उत्तर दिशेला वात करून लावायचा आहे. हा दिवा पेटविण्यासाठी येथे आपल्याला माचीसचा वापर न करता दुसऱ्या दिव्याने तो लावून घ्यायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हर्तुम मे पापम संध्यादीप नमस्तुते. हा दिवा आपल्याला 6 ते 7 या टाईममध्ये लावायचा आहे. तो फक्त 1 घंटा चालेल असाच लावायचा आहे. 1 तास झाल्यानंतर त्याला फुलांनी विझून टाकायचा आहे. 4 दिवसानंतर त्या पंतीमधले मीठ हे पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. यामध्ये वापरलेल्या इलायचीचा आपण परत एकदा वापर करू शकतो. हा दिवा आपल्याला मंगळवार, शुक्रवार या दिवशी लावायचा असतो. तुम्ही हा दिवा 5 शुक्रवार लावू शकता. जर तुम्हाला नेहमी शक्य असेल तर हा नेहमी देखील लावू शकता. आशा करते की आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami Samarth.